नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला बघायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर, आवक आली दहा हजार तीनशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे त्रेचाळीसशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली दोन हजार पाचशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आलेली पाचशे दहा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर, आवक आलेली चारशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार चारशे पंचावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये.